हॅलो अँड नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे संकेत दुतोंडे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला UPSC आणि MPSCच्या मुख्य परीक्षेच्या उत्तर लेखनाची सुरुवात कशी करायची आहे, कसं तुम्हाला उत्तर लेखनाला अप्रोच करायचं आहे. बघा, बरेच लोक आहेत, बरेच टॉपर्स आहेत, तुम्हाला सांगतात की मुख्य परीक्षेचं उत्तर लेखन तुम्हाला स्टार्ट करून द्यायला पाहिजे. तुमची प्रिपरेशन जशी स्टार्ट होते, NCERTs तुमच्या वाचून होतात, एक बेसिक नॉलेज तुम्हाला येऊन जातं, तुम्हाला मुख्य परीक्षेच्या उत्तर लेखनाची सुरुवात करून द्यायला पाहिजे. परंतु कोणीच हे सांगत नाही की तुम्हाला त्याची सुरुवात कशी करायची आहे, कसं तुम्हाला अप्रोच करायचं आहे. जेव्हा कधी आपण उत्तर लेखन करायला बसतो, आपल्या डोक्यात येते भीती, खूप भीती येऊन जाते आणि ती भीती आपल्यासोबत काय करते की आपल्याला जे उत्तर लेखन करायचं असतं तो प्लॅन पोस्टपोन करून टाकतं प्रिलिम्सच्या नंतर. आपल्याला वाटतं जोपर्यंत आपली प्रिलिम्स क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण उत्तर लेखन करायचंच नाही, जो की एक खूपच चुकीचा अप्रोच आहे. आणि हीच भीती घालवण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 20 Days Rule. आता सर, हे 20 Days Rule काय आहे बरं? बघा, खूप सिंपल आहे. तुमच्याकडे 20 दिवस आहेत, 20 डेज. आता या 20 दिवसातील पहिले 10 दिवस तुम्हाला काय करायचं आहे, कोणता पण एक प्रश्न घ्यायचा आहे. फॉर एक्झाम्पल, मी प्रश्न घेतो हरित क्रांतीचे साउदर्न स्टेट्सवरती, म्हणजेच दक्षिणी भारतातील राज्यांवरती काय परिणाम झालेत, बरोबर. आता हा खूप सिंपल प्रश्न आहे, कारण माझी अशी इच्छा आहे की जितके पण MPSC आणि UPSC चे फ्रेशर्स आहेत, फ्रेश ॲस्पिरंट्स आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम इझी गोईंग असला पाहिजे. तर आता प्रश्न कशाबद्दल विचारलेला आहे, हरित क्रांतीबद्दल. आता या पहिल्या 10 दिवसांमध्ये मी काय करेल, पहिल्या दिवशी मी हा क्वेश्चन घेतलेला आहे. हरित क्रांतीबद्दल जितकी पण इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे, जितकी पण इन्फॉर्मेशन रेलिव्हंट माझ्या नोट्समध्ये दिलेली आहे, ही नोट्स मी माझ्यासमोर ठेवेल आणि ह्या प्रश्नाचं आन्सर मी त्या नोट्समधून बघून लिहेल, बरोबर. बघून का बरं बघून लिहायचं आहे आपल्याला, कारण जेव्हा पण आपण सुरुवातीला उत्तर लेखनासाठी बसतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये भीती कशासाठी असते की प्रश्नामध्ये दिलेली जी कन्सेप्ट आहे ती आपल्याला एकतर माहिती नसते किंवा त्याबद्दल खूप कमी माहिती आपल्या डोक्यामध्ये असते, खूप कमी कंटेंट आपल्या डोक्यामध्ये असतो. माझी अशी इच्छा आहे की पहिल्या 10 दिवसामध्ये ती भीती घालवण्यासाठी तुम्ही प्रश्नाची आन्सर बघून लिहा. म्हणजेच काय, तुम्ही तुमचा जो कंटेंट आहे तो तुमच्यासमोर असला पाहिजे उत्तर लिहिताना. मग आता सर पूर्णचं पूर्ण छापायचंच आहे का या कंटेंटमधून आपल्याला त्या आन्सरमध्ये, उत्तरामध्ये? नाही. बघा, उत्तर लेखनाची पद्धत असते. UPSCची कशी पद्धत आहे की तुम्ही उत्तर कसं लिहिणार, सुरुवात कशी करणार, प्रस्तावनेपासून, बरोबर. प्रस्तावना सगळ्यात पहिले येईल, मग येईल मुख्य भाग तुमचा म्हणजेच बॉडी, बरोबर. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी येतो निष्कर्ष, बरोबर. म्हणजे सगळ्यात शेवटी काय असतं आपलं कन्क्लुजन.
हे असतं आपलं इंट्रोडक्शन. ह्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही तुमचं जे आन्सर आहे, जे उत्तर आहे, या कंटेंटमधून बघून लिहायचं आहे. प्रश्न कशावरती विचारला आहे? हरित क्रांतीचे परिणाम दक्षिण भारतातील राज्यांवरती काय झाले. मी हरित क्रांतीबद्दल जितकी पण इन्फॉर्मेशन आहे ती आता समोर ठेवलेली आहे आणि प्रश्नाच्या अनुसरून प्रस्तावनेमध्ये माझा या कंटेंटमधून काय जाणार, मुख्य भागामध्ये काय जाणार, निष्कर्षामध्ये मी कसं एंड करेल, माझ्या प्रश्नाला उत्तराला कसं एंड करेल, हे सगळं तुम्हाला या कंटेंटमधून बघून लिहायचं आहे. कोणती लाईन, कोणतं स्टेटमेंट जे आहे ते माझ्या प्रस्तावनेत जायला पाहिजे, कोणता वर्ड असायला पाहिजे, हे सगळं तुम्हाला या कंटेंटमधून बघून लिहायचं आहे. म्हणजेच काय करायचं, तुम्हाला एक फिल्ट्रेशन प्रोसेस फॉलो करायची आहे. तुम्ही हा कंटेंट काय करताय, फिल्टर करताय. आणि ह्या सगळ्या प्रोसेसला एकंदरीत काय म्हणतो आपण की तुम्ही काय करताय की आन्सर, उत्तर हे बनवायला शिकताय. बनवायला म्हणजे कसं, बघा, लिहिणे, उत्तर लेखन कसं करायचं हे फार लांबची गोष्ट आहे. सगळ्यात आधी तुम्ही या पहिल्या 10 दिवसांमध्ये उत्तर बनवायला शिका. ठीक आहे, तुमचं एकदा उत्तर तुम्ही बनवायला शिकले की तुमची जी भीती आहे ना ती कुठे लांब पळून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तुमचं कॉन्फिडन्स एकदम हाय लेवलला गेलेला असणार आहे आणि तुम्ही नेक्स्ट डे, नेक्स्ट 10 डेज जे आहे त्याच्यासाठी तयार झालेले असणार. आता पुढच्या 10 दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट 10 डेजमध्ये बघा खूप सिंपल आहे. पहिले आपण काय करत होतो पहिल्या 10 दिवसांमध्ये की कंटेंट तुमच्यासमोर असायचा आणि त्यातून बघून आपण लिहायचो. परंतु नेक्स्ट 10 डेजमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आठवून लिहायचं आहे. म्हणजेच काय की लक्षात ठेवायचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपण 11व्या दिवशी एक नवीन प्रश्न घेतला आणि त्यामध्ये संकल्पना दिलेली आहे पंचवार्षिक योजना. ठीक आहे, तुमचा जो प्रश्न आहे तो पंचवार्षिक योजनेबद्दल आहे. ठीक आहे, तर ह्या पंचवार्षिक योजनेबद्दल जितकी पण इन्फॉर्मेशन तुमच्याकडे आहे ती तुम्हाला वाचून घ्यायची आहे, लक्षात ठेवायची आहे आणि मग नोट्स पूर्णपणे बंद करून तुमच्यासमोर जो प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्हाला आठवून लिहायचं आहे. पहिल्या 10 दिवशी आपण काय करत होतो की कंटेंट तुमच्या कुठे असायचा, समोर असायचा आणि त्यातून आपण फिल्टर करून लिहायचो आपलं उत्तर. परंतु या नेक्स्ट 10 डेजमध्ये आता तोच कंटेंट कुठे आहे, तुमच्या माइंडमध्ये आहे आणि तुमच्या माइंडमधून तुम्ही फिल्टर करून तुमच्या प्रश्नाचं उत्तर लिहित आहात. जी एक प्रोसेस आपण फॉलो करतो एक्झामिनेशनमध्ये, बरोबर. एक्झाममध्ये काय होतं की आपण पहिले अभ्यास करून जातो आणि तिथे आपल्या समोर जे प्रश्न येतात त्याला अनुसरून उत्तर लिहितो. फरक फक्त इथे एवढाच आहे की तुम्हाला ह्या नेक्स्ट 10 डेजमध्ये प्रश्न माहिती असणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करणार आणि मग तो प्रश्न आठवून लिहिणार. हे तुम्हाला पूर्णपणे नेक्स्ट 10 डेजमध्ये करायचं आहे.
जेव्हा तुमचे 20 दिवस कंप्लीट होतील, I hope की तुमचे कमीत कमी 50 ते 60 क्वेश्चन या 20 दिवसांमध्ये झालेले असणार आहे. म्हणजे तुमची कमीत कमी एक स्टार्टिंगसाठी जी प्रॅक्टिस लागते ती झालेली असणार आहे. आणि 21व्या दिवशी तुम्हाला जी नॉर्मल आन्सर रायटिंग असतं, जे उत्तर लेखन असतं, की म्हणजे पहिल्यांदा आपण कोणत्या तरी विषयाचा अभ्यास करतो आणि मग आपण PYQs किंवा एक नवीन प्रश्न सोडवायला घेतो, त्याप्रमाणे रेग्युलरली तुम्हाला ती आन्सर रायटिंग स्टार्ट करायची आहे. आता हे सगळं जे आहे हे झाल्यानंतर 20 दिवस संपल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स एकदम हाय लेवलला गेलेला असणार आहे. तुमच्या मनात जी भीती आहे ती पूर्णपणे नाहीशी झालेली असणार आहे आणि तो फरक तुम्हाला तुमच्या उत्तरामध्ये 21व्या दिवशी तुम्हाला दिसणार आहे. परंतु एक नवीन प्रश्न तयार होतो मनामध्ये की सर सुरू कसं करायचं हे तर कळलं, परंतु सुरुवात कुठून करायची, कोणत्या विषयापासून करायची, हा एक नवीन प्रश्न तयार होतो. बघा, खूप सिंपल आहे. तुम्हाला जो विषय एकदम कम्फर्टिंग वाटत असेल, इझी वाटत असेल, तुम्ही तिथून सुरुवात करू शकता. परंतु माझ्या मते जो आपला UPSC किंवा MPSCचा मेन्सचा सिलेबस आहे, तुम्ही त्या वेनी जायला पाहिजे. म्हणजेच काय की सगळ्यात पहिले मी GS 1 वरती फोकस करेल आणि त्याच्यात येणारे जे क्वेश्चन्स आहेत, जे प्रश्न आहेत, जे विषय आहेत, म्हणजे कोणते की इतिहास, भूगोल आणि भारतीय समाज, बरोबर, इंडियन सोसायटी, ह्या सगळ्यांवरची क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करायला पाहिजे. म्हणजे मी ह्याच्यामध्ये इतिहास हा सगळ्यात पहिले विषय मी निवडेल आणि तिथून माझी आन्सर रायटिंग स्टार्ट करेल. तुम्ही तुमचा जो विषय आहे तो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार निवडू शकता. तुम्हाला कॉन्फिडन्स आला पाहिजे हे महत्त्वाचं आहे आणि I promise की ह्या 20 दिवसानंतर तुमचा कॉन्फिडन्स खूप हाय लेवलला गेलेला असणार आहे. त्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर प्लीज या चॅनलला फॉलो करा. आपण एक PYQ series सुद्धा स्टार्ट करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला MPSCच्या स्पेशली विद्यार्थ्यांना की उत्तर लेखन कसं करायचं आहे, आन्सर रायटिंग कशी करायची आहे, बरोबर, ह्याबद्दलचं नॉलेज मी तुम्हाला देणार आहे, ह्याबद्दलची प्रॅक्टिस मी तुमच्याकडून करून घेणार आहे. त्यामुळे keep watching this video, keep following this channel. All the best. Thank you.